मी पन्नापटक आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस कालच मी रात्री एक खिडे दाखल ती लाईटवर किडे आले तर मी म्हणलो तो चोवीस तासात पाऊस पडणार तर पाहू शकता ही आमची इथली लेंडी नदी लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय पाहू शकता बावीस मे पासून तर तीस मे पर्यंत असा नदी वडे नदी नाले वातील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा करत असताना झाडाखाली थांबू नका त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपली प्राणी झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर जास्त विजा पडतात म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा नारळाच्या झाडावर देखील वीज पडते म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू था था नका था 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 मोबाईल टा मोबाईलचं नीट देखील बंद करा काल देखील दोन तीन ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले दोन तीन व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्या आहेत म्हणून हे देखील लक्षात येतं आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस तीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फुटवल जाणार आहे म्हणून हा न लक्षात मग सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे नाशिककडे पडणार आहे त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे कोल्हापूर सातारा पुणे खूप पडणार आहे म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईकरणांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईलाचं जनजीवन असं विस्कळीत होईल असा म्हणजे चव सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगितलं की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या आपल्या पाळ ती काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी म्हणलो होतो लाईटवर किडे आल्याच्या नंतर बघा बहात्तर तासात पाऊस येतो की नाही म्हणजे काल एकवीस मेला टाकलं हे बघा पावीस मे तर हे असा निसर्ग संदेश देते आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो हे पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झूकत मात्रात पण हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं हे कोणता तज्ञ तुम्हाला सांगणार नाही धन्यवाद